भिवंडीतील पुरातन भीमेश्वर मंदिरात शतकोत्तर अमृत महोत्सवी गंगा दशहरा निमित्ताने पालखी सोहळा संपन्न. भिवंडीतील पुरातन असलेल्या श्री भीमेश्वर संस्थानाच्या भीमेश्वर मंदिरात साजरा होणाऱ्या श्री गंगा दशहरा उत्सवाचे यंदा शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने 2 ते 15 जून दरम्यान विविध विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भिवंडी शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री भीमेश्वर मंदिरात हा उत्सव 1850 सालापासून सुरू झाला. त्यानिमित्ताने 2 जून रोजी वऱ्हाळा तलावावर गंगापूजन करून गंगा कलशाची ब्राह्मणाळीतील गणपती मंदिर ते भीमेश्वर मंदिरापर्यंत स्वागत यात्रा काढण्यात आली. रविवार 16 जून रोजी श्रीचा पालखी सोहळा गंगापूजन झाल्यानंतर ललिताच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. ब्राह्मणाळी, कासाराळी, वाणीआळी या भागातून काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्यात असंख्य अबालवृद्ध भक्तिमय वातावरणात सहभागी झाले. Bureau report, Pooja Patil, Bhiwandi. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.